नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आपण ह्या सिरीजमध्ये आहे ना लाईफच्या अशा काही विषयांवर बोलतो की ज्या विषयांवर सहसा कोणी बोलायला तयार होत नाही. तर मित्रांनो, आजचा जो विषय आहे ना तो विषय आहे पाठिंबा, म्हणजे भक्कम आधार. तर तुम्ही बघितलं असेल काही राजकीय नेते असतात किंवा असे काही जे गुंड असतात. आता यांना राजकीय नेते, त्यानंतर काही गुंड, काही असे मोठे जे असतात ना की ज्यांचं एक बिग फॅन फॉलोईंग असते, वाईट अर्थाने असू चांगल्या अर्थाने असू, ठीक आहे.
हा काय?
त्याच्यामध्ये होतं काय की ह्या लोकांना एवढे फॉलो का करतात? तुम्हाला काय वाटतं? राजकारण्यांना किंवा एखाद्या काही गुंडांना सुद्धा फार मोठे फॉलोअर्स असतात, त्यांना फॉलोअर्स का असतात? तर मी बरीचशी उदाहरणं तुम्हाला पुढच्या काळात देणार आहे की अशा काय घटना घडतात आणि अशा काय गोष्टी आहे ज्याच्यामुळे आपण त्यांना तेवढं support करतो आणि त्यांच्या बेसवर काही एखादा व्यक्ती पुढे करतो. म्हणजे आता बघा, एखादा मोठा नेता आहे आणि त्याचा जो चेला असतो तो पण तेवढाच लेवलचा मोठा होतो भविष्य काळात, तर त्याला काय रिझन असतं? तर मित्रांनो, मी तुम्हाला एका सिरीजमध्ये सांगितलं होतं आधी की आपला जो मानवी मेंदू आहे ना, हा मानवी मेंदूला आकड्यांचा खेळ नाही कळत, ह्याला आकड्यांचा खेळ नाही कळत, ह्याला आपल्याला तर मानवी मेंदूला आकड्यांचा खेळ नाही कळत, त्याला इमोशनल गोष्टी कळतात.
ओ हा काय आहे? पप्पा बोला, हा काय? हा हा काय?
तर राजकीय नेते जे आहेत ना त्यांचं एक परसेप्शन असतं किंवा एखादा गुंडा जो आहे त्याचं एक परसेप्शन असतं मार्केटमध्ये की मी जो आहे तो एक डेंजर आहे, त्याची ऑलरेडी एक इमेज बनलेली असते आणि त्याचा जो चेला आहे तो चेला त्याला काय सांगतो, चेलाला तो काय सांगतो किंवा एक असा इनडायरेक्ट डायरेक्ट आहे ना support देतो की लढ तू, बिंदास लढ, तुझ्या पाठी मी आहे, ठीक आहे, तुझ्या पाठी मी आहे, घाबरायचं नाही अजिबात. मग हा पण चेला भाऊंचा support आहे आपल्याला आणि भाऊंनी जर काही सांगितलंय तर आपल्याला ते करायचंच आहे आणि भाऊंचा support असल्यामुळे आपल्याला घाबरायची काही हे नाही. तर आता रिअल टाईम, आता हे झालं यांचं झालं, काही रिअल लाईफ आपण उदाहरणं देतो आपण अशी की त्याच्यातून तुम्हाला थोडंसं गोष्टी ॲनालाइज होतील. तर ठीक आहे मित्रांनो, तर मी आता पहिलं जे उदाहरण आहे ना ते घेतो. एकात असतात असे भविष्यवाले जे काय त्याला म्हणतो आपण, भविष्यवाणी करतात, ॲस्ट्रॉलॉजी म्हणतो आपण त्याला. तर हे जे इंडियाचं जे मार्केट आहे ना ते फार वाढत चालले आणि हे मार्केट का वाढत चालले त्याचं पण रिझन आहे. तर मग तुम्ही म्हणाले ह्याच्यात काय सपोर्टचा आणि याचा विषय आला. तर मित्रांनो, तुम्ही यांच्याकडे कधी गेले ना आणि यांनी जर काही सांगितलं ना तर ते तुम्ही ब्लाइंडली फॉलो करता आणि ते पण ते लोक कॉन्फिडन्स देतात तुम्हाला की तुमच्या ह्या या काळात तुम्हाला हे साडेसाती आहे, हे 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 ते तुम्हाला अशा पद्धतीने support देतात ना की तुम्हाला ते असं सांगतात की असंच होणार आहे, म्हणजे गॅरंटी व एक प्रकारची आहे ना गॅरंटी, पाठिंबा आणि एक आधार, मी आहे, घाबरू नको, असंच होणार आहे, ठीक आहे.
हे दाबायचं का हे?
आता ते होणार पण नसतं किंवा काय जे पण आहे त्याचं ज्या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. श्याम मानव आणि बाकीच्या लोकांनी ते वेळोवेळी सांगितलेलं आहे आणि मी पण सांगत आलेलो आहे.
तर आपल्याला ह्या गोष्टींवरचा विश्वास का वाटायला लागतो? कारण त्यांनी एक गॅरंटी दिली आणि त्यांनी गॅरंटी कशाची दिली? दुसऱ्या एखाद्याचा आधार घेऊन घेतलाय. म्हणजे त्यांनी काहीतरी एक जे पण त्यांचं काही शास्त्र असेल ते वाचले आणि तो त्यातला एक्सपर्ट आहे आणि त्यांनी तुला गॅरंटी दिली की भाऊ तू असं केलं ना असंच होणार आहे आणि असंच करायचं आहे तुला, मी जे सांगतो तेच करायचं आहे, बरोबर. तर ती एक आज्ञा किंवा एक पाठिंबा, एक अशी बॅकएंडची गोष्ट की ज्याच्यातून आपलं जे मानवी मन आहे ना ते एक गॅरंटी पकडून चालेल की असंच आहे. ठीक आहे. आता मी पण अनुभवतो, मी पण एक वर्किंग प्रोफेशनल आहे. मी पण लोकांना ज्यावेळी काही गोष्टी इन्व्हेस्टमेंटच्या सांगतो किंवा ह्या गोष्टी सांगतो तर मी त्यांना टेक्निकल टर्म्समध्ये टाकलं ना की हा म्युच्युअल फंड, याच्यात एवढी रिस्क, याच्यात तेवढं हे, त्याच्यात तेवढं हे, तर ते स्वतः रिसर्चला जातील आणि ते बायस क्रिएट करतील. मग ते ना इन्व्हेस्टमेंट करतील ना काय ना करतील ना काय करतील. पण ज्यावेळी मी सांगेल गॅरंटीड, तुम्ही टेन्शन घेऊ नका अजिबात, 18 ते 20% रिटर्न लॉंग टर्ममध्ये मिळतातच आहे, मिळालेलेच आहेत आणि मिळतील, घाबरू नका, मी आहे, काळजी करू नका. ठीक आहे. तर हा कॉन्फिडन्स दिला ना तर 0 मिनिटाला विकास आहे, करून टाका. ठीक आहे. तर हा जो कॉन्फिडन्स आहे ना हा कोणीतरी आपल्याला द्यायला पाहिजे. तर हा आता बऱ्याच वेळा होतं, आपण सक्सेसच्या विषयावर पण बोलतो, मागच्या एका व्हिडिओमध्ये बोललो होतो की मारवाडी जो मुलगा होता, आपला लास्ट व्हिडिओ बघितला नसेल तर बघा, त्याच्यात आपण सांगितलं होतं तो सक्सेस का होतो की त्याचा जो फादर आहे तो त्याला असा support देतो की तू घाबरू नको, मी आहे आणि तू कर ते बिंदास कर, कशाची काळजी करायची अजिबात गरज नाही. तर अशा अँगलने तो त्या गोष्टी करत जातो आणि सक्सेस होतो. ठीक आहे. आता हे भविष्यवाल्यांचं आलं, आता थोडंसं एक कॉन्ट्राडिक्टरी होईल. आता आपण बघतो की आहे ना स्वामी समर्थ जे आहेत ते स्वामी समर्थ महाराजांची जी क्रेज आहे ना ती फार हेवी आहे. म्हणजे नेक्स्ट जो व्यक्ती आहे ना तो स्वामी समर्थांचा भक्तच असू शकतो, याची मी गॅरंटी देतो तुम्हाला. तर ह्याचं रिझन काय आहे की का एवढे स्वामी भक्त असू शकतील? तर स्वामी समर्थांचे जेवढे पण भक्त आहेत ना तेवढे इतर कुठल्याच देवाचे नाही, याची मी गॅरंटी देतो. त्याचं रिझन असं आहे, त्यांचं ब्रीदवाक्यच आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. ठीक आहे. आणि जे पण करतील ना ते स्वामी करतील, अशक्यही शक्य स्वामी करतील. ठीक आहे. कॉन्फिडन्स 500% कॉन्फिडन्स, मी म्हणेन याच्यापेक्षा जास्त कॉन्फिडन्स दुसरा कुठलाच देव देऊ नाही शकत. तर स्वामी समर्थांचे जे भक्तांचं मूळ कारण हेच आहे की त्यांना जो कॉन्फिडन्स येतो ना तो कॉन्फिडन्स त्यांच्या त्या वाक्यातून येतो की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, अजिबात घाबरायची गरज नाही तुला. ठीक आहे. हा कॉन्फिडन्स माणसाच्या मेंदूला एक अशा पद्धतीने त्याला एक कॉन्फिडन्स देऊन त्याला पॉझिटिव्ह गोष्ट करायला भाग पाडतो की तिथून पुढे माणूस आहे ना मग हटायला तयार नाही. मग स्वामी आहेत, घाबरायची गरज नाही, भाऊ आहेत, काही पण संकट येतील भाऊ सांभाळून घेतील. ठीक आहे ना. असं राजकारण्यांची गोष्ट आहे, गुंडांची गोष्ट आहे, मला काय झालं तर जो पण राजकारणी आहे किंवा काय असं आहे, तर त्या हिशोबाने ते support त्या ठिकाणाहून हळूहळू यायला लागतो. आणि जेव्हापासून त्या गोष्टी कॉन्फिडन्सनी करायला जातात ना ते लोक, तर मग काही प्रमाणात थोडा छोटा मोठा सक्सेस पण त्यांना मिळतो आणि मग ते त्याचे लाईफ टाईम फॅन फॉलोअर्स होतात. ठीक आहे. तर आता दुसरी गोष्ट, आता एक रिअल लाईफ उदाहरण देतो. लहान मुलगा जो आहे, लहान मुलाला पोहायला शिकायचं आहे, तर त्याचे वडील त्याला पोहायला शिकवायला घेऊन जातात, स्विमिंग पूलमध्ये टाकायचं विचार करतात. तो नको नको पप्पा भीती वाटते, ठीक आहे. तर हे करता करता जर त्याचे वडिलांनी सांगितलं,
कुणाचा लॅपटॉप आहे?
तर हा जो कॉन्फिडन्स आला ना मित्रांनो, तर त्या कॉन्फिडन्स थ्रू या गोष्टी घडू शकतात. तर काही लोकांचा तो रिअल असतो, काही लोकांचा काल्पनिक पण असतो. काल्पनिक विश्वास पण फार काम करतो. तर भविष्यवाल्यांचं मी सांगत होतो, राजकारण्यांचं सांगितलं मी, त्यानंतरून गुंड लोकांचं सांगितलं. अशा बॅड लोकांचे फॉलोअर्स फार जास्त असतात. पण जो माणूस कन्फ्यूज आहे किंवा त्या गोष्टींबद्दल गॅरंटी नाही देऊ शकत, तर त्याला कोणीच नाही support करणार त्या ठिकाणी. ठीक आहे. त्यानंतरून आपण अजून एक उदाहरण घेऊ लाईफमध्ये. शिक्षक वगैरे असतात आपले, लहानपणी आपल्याला लिहायला शिकवतात, वाचायला शिकवतात. हा कॉन्फिडन्स कोण देतात? तेच देतात. आणि सोसायटीमध्ये अजून एक वाईट कॉन्फिडन्स तो जो काम करतोय आणि त्याच्यावर आपण फार बोलतोय. आता लाईफ ह्या व्हिडिओच्या ह्या स्टेजला तुम्ही आला असाल तर ह्या विषयावर प्रकर्षाने बोलणं फार इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तर हे व्हिडिओबद्दल ना, ह्या गोष्टींबद्दल तुम्हाला कोण नाही बोलणार. तर लाईफमध्ये ना तुम्हाला एक कॉन्फिडन्स दिलेला आहे आणि हा कॉन्फिडन्स जो आहे ना तो तुम्ही मनातून जेवढ्या लवकर काढाल ना तेवढ्या लवकर लाईफचा फंडा तुम्हाला कळणार आहे.
ओ लॅपटॉप.
ठीक आहे. तर हा कॉन्फिडन्स काय आहे, हा फार इम्पॉर्टंट आहे. हा कॉन्फिडन्स आहे, मुला चांगलं शिक्षण घे, तुला चांगला जॉब लागेल. ठीक आहे. हा कॉन्फिडन्स ज्यावेळी आला ना मुलात, संपला कार्यक्रम. त्याला हा कॉन्फिडन्स दिला पाहिजे, तू धंद्या पाण्यात उतर, चांगला बिझनेस कर, तुझ्या पाठी मी आहे, हा धंदा कर, हा धंदा तुला 100% सक्सेस देईल आणि करत राहा, करत राहा, थोडी रिस्क घे. आता रिस्कचं मॅनेजमेंट मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. तर हा जो support आहे, कॉन्फिडन्स आहे, हा त्या ठिकाणी आपल्याला कमी करायचा आहे. ठीक आहे. त्या हिशोबाने नवीन पिढ्या येत आहेत, टेक्नॉलॉजिकल गोष्टी हे करतायत, फॅमिलीज फार लिबरल होत चालल्यात आणि तो कॉन्फिडन्स देत चालल्यात. ठीक आहे. असाच कॉन्फिडन्स आपण कुणाला देऊ शकतो का? आपण कुणाचा support बनू शकतो का? आपलं काय स्किल आहे, स्किलच्या बेसवर काही support देऊ शकतो का? मी वाईट अर्थाचे support जे राजकारण्यांचे आणि यांचे सांगितले ह्याच्याबद्दल आपल्याला नाही करायचं, असा काही चांगला support. तर मग अशी गॅरंटी मी घ्यायला तयार आहे मित्रांनो. मी अशा काही गोष्टी तुम्हाला शिकवायला तयार आहे आणि त्याची गॅरंटी घ्यायला तयार आहे की मी जे सांगितलेल्या गोष्टी तुम्ही जर फॉलो कराल, ब्लाइंडली फॉलो कराल, तर 200% सक्सेसचा मार्ग मी तुम्हाला तुमच्यासाठी ओपन करून देणार आहे.
तर काय गोष्टी आहेत, काय आहेत, त्या मी तुम्हाला शिकवणार आहे. मी एका स्किलमध्ये एक्सपर्ट आहे, एक डीप लेवलचं नॉलेज त्या ठिकाणी घेतलं आहे. ती गोष्ट आहे शेअर मार्केट. तर ही जी गोष्ट आहे ही मी तुम्हाला शिकवायला तयार आहे.
लॅपटॉप आहे.
जे इंटरेस्टेड असतील मला कनेक्ट व्हा, मी तुम्हाला शिकवायला तयार आहे. फ्री ऑफ कॉस्ट शिकवतोय. फार बऱ्याचशा डीप गोष्टी मी तुम्हाला त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय. शिका आणि कॉन्फिडन्स मी देतोय, तर अशाच कॉन्फिडन्सचा उपयोग हे करूया. तर मित्रांनो, फार डीप लर्निंग आहे या व्हिडिओमध्ये. आवडला तर नक्की शेअर करा आणि support करायला विसरू नका. Thank you.